सगळ्यांना आमंत्रण का करायचा?
करणार आहे, पहिला तुझा सुरुवात तुझ्याकडून करतोय.
मग आता ये ना, पहिले आमंत्रण दे.
हां, तुम्ही पण सर्वांनी माझ्या साखरपुड्याला सत्तावीस तारखेला या.
सांगशील हाय कुठं ते तर सांगशील.
सोलापूरला. तुला तर माहिती आहे ना?
सोलापूरला कुठं आहे म्हणा माहीत आहे, आपल्या युट्यूब फॅमिलीला थोडी माहीत आहे.
हां, युट्यूब त्यांना पण घेऊन ये.
मग ॲड्रेस तर सांगशील.
हा, सोलापूर स्टेशनवरून फक्त दहा मिनिटाचा रस्ता आहे.
कुठं बी जाऊ आम्ही दहा मिनिटावर.
नाही नाही दहा.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. तर आता तू काम कर ना, तुला काय केलं मी, तू कर ना. तर आता उठल्या तर पहिले दुकानावर जायला निघता ना. आज आहे मंगळवार, आज काही आईने तावरा मावरा आणला नाही. घरा आली लवकर येऊन घरा येऊन झोपली, मावरा सगळा दुकानात उतरलेला टपांमध्ये. तर आता ईशा मी जायला निघता. आणि दुसरा एक काम बरोबर हाणाचा, तो बरोबर पण हणला नाही काल, कंटाळा गेला बरं जाम, त्यामुळं बरं सकाळचेच जण. तर आता उठल्या, बंटी पण अजून काही आपला यायला नाही. बंटी यायला हल्ली लय टाईम करतं आजकाल, का माहीत नाही, लय म्हणजे लय आलस करतं. त्याला सांगला ना चल ने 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 पुढे चल पुढे चल करत असते. मस्त पुसू द्या गाडीला आपले. आतमशी काच खुल्ली ठेवली ना, पाणी येतं त्याच्या मुला. सगळ्या बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. पोचलो दुकानामध्ये, बरोबर आणलेला यो बघा टेम्पो मध्ये भरलेला, फक्त याला उतरायचाच बाकी आहे. तर आता आल्यावर मस्त एक गरमागरम चहा पिता आणि कबोदन त्याला नाश्ता करता. आणि इकडे बघा आपला बाबू पण दुकानामध्ये आले. बाबू ए क्रियांश, अरे सोड ना त्याला.
नाही सोडायचा.
ए बाबू तो तसा राहा काय, ये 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 बाबा ये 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 लगेच येतं, थांब एक मिनिट हा. तर या ये साईडला मस्त कारंद्यात या खायला या. ये जमिनीच्या करलेलं का खायला या. हा हाण त्याला इकडं आणि इकडं आण ना, बसून यायला या बाबा बसू याला, बस बस बाबा बस.
ठीक आहे, तू बोलतो तर बसवतो जरा.
बाबू ये जे याच्या हाताने खातं ना तो बरोबर खात, आपण भरल्यावर तो खय नाही बरोबर, लय ओकतोय. त्याच्या हाताने तो बरोबर खातोय का बरा मग नाही ना नाही. जे जे बाबू खा. मस्त नाश्ता करून झालेला. तर आता चाललो देसईला. आपले जे दुकानचे जे फ्रीज आहेत, जे आपण मच्छी ठेवतो ते खराब झाले. माझा तर आकार तुटले फुटले बसून बसून सगळ्याही तोडून टाकला त्याला. तर आईचा पण थोडा खराब झालेला. तर आता ते दोन्ही नवीन आणून सुद्धा जायचं आपल्याला देसईला. तर पर पहिले योकाम आज बरं आजचा दिवस आणि उद्या दिवसच लगे परवा दसरा, बाहेर कुठं जाता येणार नाही त्याची मुला. आणि शुक्रवारपासून आपली दोन्ही दुकानं चालू होतील. आता तर सध्या माझा दहा नवरात्री मुला बंद ठेवले एक दुकान. चला मग आता पोहोचलो. हे फ्रीज बघायला जुना, जेणेकरून आपली मच्छी एकदम व्यवस्थित राहील. खराब झालेला, बंद पडलेला, चालू नाही. चालू यायला तेवढे पैसे नाहीत आपल्याला, त्यामुळे आपल्या असं बंद पडलेलं यायचं काही फायदा नाही. डबल डोअरचंच सगळं, आपल्याला सिंगलवाला पाहिजे.
सगळं डबल डोअर नाही जमणार. यो फ्रीज घेतले कोणाला सांगले सगळा मस्त मोठा डबल डोअरचा तो. ते दुकानामध्ये पोचल्या पोचल्या तो फ्रीज येऊन टाकलेला आपले मोठे पेटीन, पण तो काही बस नाही. मी आईला पहिलेच सांगला बरं आपल्या डबल डोअरचा नाही तर आपल्या सिंगल डोअरचा फ्रीज पाहिजे. त्याही कशी जरा साईज लांब पाहिजे होती, तिथं होतं पण ते बारीक होतं, ते मनात पटलं नाही. पण मी सांगला पण माझा कोणी अकला नाही, त्यामुळे आता तो काही कामाचा झाला नाही. त्याला ठेवले आता बाहेर. आता बोलतं तेव्हा इथं बाहेर ठेवू बोलतं त्याला. तर आता मस्त सगळी साफसफाई करून झालेली आहे. मावरीला बर्फ पण लावून झालेला आहे. बाकी हे सगळं खाली आहेत. तेवढं एकदम साफसफाई चकाचक आपले बंटीनी एकट्याने केलेली आहे. ना मिनी आल्यावर सगळे बघा जो आताच बर्फ फोडून टाकले, एक लादी फोडले, लय दम लागले. हे बघा यो फ्रीज आणले, यो फ्रीज हा दिसायला तर काचा अडका त्याला जर या धुला सेम काचा अडका आणि तो एक आणलेला. सॉरी यो मला नेन तो आईची इथं ठेवीन बरं, येन टाकीत जा बरं काही बी. चला या लास्ट काम राहिले, एक टप धुवाचा, लगेच घरा जाऊ. घस घस बटाबट घस. सोन्या पलाला सोन्या पलाला सोन्या पलाला, चिंबोरीला बघून सोन्या पलाला. ए डिंग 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 आपण गाडी गाडी केली. याची बाबू पलाते, अच्छी गाडी पलाते, अच्छी पलाते. या बाबूला ठोकली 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 ठोकली. तेव्हा आता बघा या डिशूम बाबा का बा लाल काय काढते एवढी तू. ही गाडी आहे फोर बाय फोरची आहे, फक्त पंचवीस रुपयाला. मी हे ऑनलाईन मागवलेल्या, पाच गाड्या मागवलेल्या, पंचवीस रुपयाची एक गाडी. लय भारी आहे, तुटं फुटं नाही ती लवकर. ए बाबू कुठं झाला चिंबोरी बघायला झाला. चिंबोरी कुठे आपली? अरे चिंबोरी चिंबोरी पळा, हिला सेन्सर आहे का? चिंबोरी पळा त्याचा, पकड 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 चिंबोरीला पकड पकड, चल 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 ना बाबू, ये ये चिंबोरीला पकडूया आपण दोघा, ये ये या चिंबोरी चिंबोरी एली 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 पकड पकड, अरे पकडली पकडली पकडली, एली एली एली, अरे पकड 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 पकड, एली एली, अरे पकड पकड पकड, पळाली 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 पळाली, किंवा पळाली, या पकड दिला, पकड बाबा, या बाबांनी पकडली, पकड पकड पकड. थोडा अरे फांगरच पकडते तिथं फांगर. काय घेऊ तुला घेऊ. ते बघा वरती राहून तुला कसा बघतोय ते चिंबोरीला, तुला घाबरतोय साला चिंबोरीला बघून. आता पहिलेच काला ना बघ, तू घाबरतो ना चिंबोरीला.
चला या दुकानामध्ये पोहोचले, चार वाजले तर पहिले गरमागरम चहा आणले, सगळा मावरा लावून झालेला आहे. तर आता मला ते दोन फ्रीज आणले आहेत सकाळी, ते दोन्ही फ्रीज आपल्याला साफ करायचं. साफ म्हणजे धुवून एकदम व्यवस्थित ठेवायचं आहे. बंटी तर काही यायला नाही, बंटी याला ते डीजेच्या ऑर्डरला वापस बरोबर कापायचा. जास्ती काम ह कमी केला तर लवकर टाइमपास केला तर असाच राहून जाईल. दोन फ्रीज ते दिसताना त्यावर जाऊ नका, रास मोठं मोठं आहेत, त्यांना घासायला म्हणा अर्धा पाऊण तास लागेल दोघांना, आवरं मोठं मोठं फेरी जाते. या चहा पियाला या. झोपशाल उठून आल्या, डोळे बघ असं लाल लाल दिसत असेल तुम्हाला. काय झोप कमी भेटते ना त्याच्यामुळे असा त्रास होतोय. सगळी कामं करून झालेली आहेत. इकडे बघा जिथे तिथं लावून सगळा झालेला. अजून एक फ्रीज आहे तो माझा, त्यामुळे तो तिक इथं आता बाहेर ठेवलेला, धुवून एकदम झालेला आहे. फक्त आता राहिलेला काम हे बघा, ही मला दाखवते बघा, एम सीला गाडीमध्ये भरायची आहे. ते दिवशी गाडी नेलती ना गॅरेजला, तिचा हँडल म्हणजे तो आपण डिक्कीचा लॉक लागत नव्हता, त्यासाठी तो पत्रा अख्खा खोलाला लागलेला. तर आता त्याला लवली सकाळी, फक्त त्याला एमसील भरायची बाकी आहे. ती आता भरून जिता लगेच एक लादी कापून जिता केस कापायचा होता, जाम वारल्या. इकडं बघा दारी हैराण येताना खाली यायला ना मला पटत नाही. या मस्त एमसील घेतलेला, त्याला कालून जिता एकदम व्यवस्थित, त्यासाठी युव बसू दे, ही खराब झाली तर काही प्रॉब्लेम नाही. बघा यो पत्रा होता, याला एमसील लावून झालेली आहे. आता बघू राहिली तर ठीक आहे, न तर मग जेली. हात बघा कसं झालं स्वच्छ पाकतान. चला लास्ट काम राहिलेला, परवा बरं दसरा, त्यासाठी सगळी साफसफाई दुकानाची केलेली आपण. हिला पण मस्त धुवून घेतली, फ्रीज बिरीज सगळं एकदम व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. तर आता राहिली आपली ब्लिचिंग पावडर टाकायची, तो लास्ट काम आहे. यानंतर मी लगेच जाता केस कापाला. सगळा दुकान पण बंद करून झालेला. पावडर जाम पॉवरफुल पावडर आहे, मी कल्याणवाले आणले, अख्खी गोनचे गोन येतं, ही अर्धी काढून आणली, बाबो खतरनाक पावडर. त्यासाठी आई तोंडाला लावून ठेवले आत नाकाला, हे बघा असा, जेणेकरून वास नाकांना जावा, खतरनाक पावडर आहे. चला आता खरादा फिरवता मी यावं. या बघा अख्खेन पावडर टाकून झाले, मस्त टाकलेली आहे. सकाळचे बघा एकदम स्वच्छ दिसत, नुसता चिकना, एकदम चिकना दिसत उद्या. तर उद्या सकाळचे आले आले पहिले साफसफाई करायची, मग धंदा लावायचा. उठा घातल्या ना म्हणून काही वाटत नाही. लय खतरनाक पावडर आहे, कपड्या उपारली कपडा फाटून जाते.
आता काही रच्चं वाजलं, सव्वा नऊ वाजलं, दुकान बंद करून झालेला आहे, केस पण कापून आलेला हो. तर आता बसल्या गाडीमध्ये, गाडीमध्ये बसल्या ना आपल्या बाजूला आपला मित्र आलेला. भाई नाम क्या आपका?
लखंदर निषाद.
लखंदर निषाद.
निषाद.
कहाँ से हो आप?
यूपी से.
यूपी से. यूपीचा पण आपले कोलेगावमध्ये राहतं. बरेच वर्ष झाली आपले कोलेमध्ये, समजा कितना साल हो गए?
दो हजार चौदह से रहता हूँ.
दोन हजार चौदा म्हणजे समजा आज याला दहा वर्ष झालेली आहेत कंप्लीट, दहा ते अकरा वर्ष याला झालेली आहेत. पण तो जाऊन दे, तो विषय लांबचा राहिला. राहिला याचा युट्यूबचा विषय. विषय म्हणजे आपला युट्यूबचा होता, पण त्याला मी विचारला थोडी इन्फॉर्मेशन पाहिजे ना आपल्याला पण त्याबद्दल. तर याचा एक युट्यूब चॅनल आहे, ते ना बाराशे तेरा सबस्क्रायबर त्याचं युट्यूबमध्ये आहेत. पण त्याचा मेन प्रॉब्लेम काय झाले माहिती का, आपण कसं हे व्लॉग बनवतो, जसं म्हणजे व्लॉग बनवतो पण तो शॉर्ट्स टाकतो. तुम्हाला दाखवतो आता शॉर्ट्स. जर तुम्ही शॉर्ट्स टाकत असाल त्याच्याबरोबर जय श्रीराम, त्याबरोबर चौदा पंधरा मिनिटाचा ब्लॉग पण टाकत जा, कारण ते फायद्यानुसार असतात. नुसतं शॉर्ट्स टाकून काही त्यांना भेटत नाही. ते भेटासाठी आपल्याला दहा मिलियन व्ह्यूज लागतात. दहा मिलियन म्हणजे आज एक करोड व्ह्यूज असं लागतील, तेव्हा त्यांना आपला चॅनल तो प्रोसेस होऊन जाईल फक्त शॉर्ट्ससाठी. जर तुम्हाला युट्यूब पेमेंट जास्ती यायची असेल तर तुम्हाला प्रत्यक्ष कबदन आपला ब्लॉग चालू करायला लागतील ना, ते ब्लॉग चौदा पंधरा मिनिटात असं चालू करायला लागतील आणि त्याचा वॉच टाइम तेव्हा तो पूर्ण होऊन. ब्लॉगमध्येच वॉच टाइम पूर्ण होतं, शॉर्ट्समध्ये वॉच टाइम पूर्ण होत नाही. शॉर्ट्समध्ये फक्त शॉर्ट्सचा होऊन. जर तुम्ही एकदा ब्लॉग चालू केलं, नुसतं ब्लॉग टाकीत राहिलं तर तुमचा ब्लॉग लवकर कबदन चॅनल लवकर ग्रो होऊन आणि एक हजार सबस्क्रायबर पण होतील, चार हजार घंटा वॉच टाइम पण पूर्ण होऊन जाईल, लगेच तुमची पेमेंट चालू होऊन. जर तुम्ही नेहमी शॉर्ट्स टाकत असाल तर ते शॉर्ट्समध्ये मेन प्रॉब्लेम का ते तुम्ही कंटिन्यू तुम्ही ते पाहिजे तर तुमचा चेहरा ते दिसला पाहिजे. जर तुमचा चेहरा ते दिसत नसेल तर तुमचा चॅनल पण बंद होऊन, असं नियम आहेत. म्हणजे आता इंस्टाग्राम सारखे नियम नाही, लय डेंजर नियम आहेत, रोजचे रोज बदली होत जातात नियम. तर तुम्हाला जर शॉर्ट्स टाकत असाल तर त्यासाठी एक करोड व्ह्यूज आपल्याला पाहिजे. एक करोड व्ह्यू भेटलत नाही तर काय करता, तोपर्यंत तो चॅनल तसा मोनिटाईज व्हायचा राहील. तर तो तवरा करापेक्षा आपण डायरेक्ट ब्लॉग ब्लॉगवर या. ब्लॉगमध्ये कसं चार हजार घंटा वॉच टाईम नाही, हा चार हजार घंटा वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर पाहिजे. जो टाईम तुमचा लवकर कंप्लीट होणार. अवघे समजा एक ते दोन महिने तुमचा टाईम कंप्लीट होऊन जाईल. तुम्हाला आता याचा चॅनल दाखवता मेन कसा झालेला. बाई खोलो चॅनल दिखाओ.
ये चैनल.
याचा चॅनल आहे, यो कोणता पण व्हिडिओ असं घेता आणि लोड करत असतं. मी याला सांगले क्या बोलता हूँ, किसी का भी वीडियो डालने का नहीं, खुद का वीडियो डालने का, नहीं तो ये चैनल ही बंद हो जाता है. खुद का डालेगा तो कोई प्रॉब्लम नहीं इसमें. कसं ते बघा व्ह्यूज पण मस्त या चॅनल आहे बघा, अठ्ठावीसशे तीन हजार याला दाखवतो तुम्हाला.
हे बघा मोस्ट व्ह्यू, मोस्ट व्ह्यू तुम्हाला दाखवता. हा हे बघा किती आहेत, बेचाळीस हजार, त्रेचाळीस हजार असे याचे व्ह्यूज आहेत. ते असं कोणता मी व्हिडिओ डाउनलोड करून टाकतं त्याला सगळे असं टाकीत नको जाऊ. तर स्ट्राईक लागली त्या दोन वेळा या चॅनलला स्ट्राईक लागा लगा ना, कितना बार लगा?
हाँ, दो लगा है, दो बार.
दोन दोन वेळा लागली, कारण की कोणता मी व्हिडिओ डाउनलोड करीत असतं. तर लास्ट तुम्हाला डायरेक्ट दाखवता. हे बघा, यस डॉलर बोललो आपण. हे बघा, हे बघा त्याचा टेन मिलियन हे शॉर्ट्स व्हिडिओ टाकतो फक्त शॉर्ट्स, शॉर्ट्सला टेन मिलियन म्हणजे जवळपास एक करोड व्ह्यूज आपल्याला पाहिजे, तेव्हा तो आपला चॅनल ग्रो होऊन, मग तेव्हा ती पेमेंट चालू हो ना. इथं बघा चार लाख एकतीस हजार याचं झालं. तर या आता इथं झिरो, कारण की व्लॉग टाकलंच नाही त्याच्या मुला, नुसतं शॉर्ट्स टाकतं. शॉर्ट्स टाकून काही फायदा होत नाही, फायदा होतो पण जेव्हा तो टेन मिलियन होऊन त्यानंतर फायदा होऊन, पण आता सध्या होणार त्याचा काय करायचा. तर त्यासाठी तुम्ही फक्त व्लॉग टाकायच्या मागे लागा जास्तीत जास्ती. बाकी याचा एकदम सगळा परफेक्ट गाईडलाईन वर काहीतरी सिम्बॉल बघायला लागेल, बघू आता. हे बघा इथं पण त्याच प्रॉब्लेम दाखवत आहे, झिरो झिरो वॉच टाइम. हे याला वॉच टाइम नाही, याला व्ह्यूज पाहिजे, टेन मिलियन व्ह्यूज पाहिजे, सॉरी टेन मिलियन व्ह्यूज. चला चलो भाई मैं जा रहा हूँ अभी. बताया समझ आया ना याला लई सगळे आता मी बघू आता ह्यो करतं काय नाही, याला सगळे उद्यापासून सुरुवात कर, नुसतं ब्लॉग टाकीत जा.
हाँ, समझ.
चला आता चला या पोहोचलो खरा, रच्च वाजलं, बरंच वाजलं, टाइम ना बघला अजून. चला या घरा पोहोचल्यानं बघा कोण आले, कोण आहे रे या सगळ्यांना आमंत्रण का करा
करणार आहे पहिला तुझ्या सुरुवात तुझ्याकडून करतोय.
मग आता ये ना पहिले आमंत्रण दे, बोल लावू असं तू असंच प्रेमाने सांगशील तर सगळी येतील.
हां, कार्ड पाहिजे का असाच? ठीक आहे, या दादा पण.
मा आता इथं कोण बोलाल?
हां, पण गाईज तुम्ही पण सर्वांनी माझ्या साखरपुड्याला सत्तावीस तारखेला या सर्वांनी, आणि या नक्कीच या
सत्तावीस हजार रुपये सांगशील आहे कुठं ते तर सांगशील.
सोलापूरला. तुला तर माहिती आहे ना?
सोलापूरला कुठं आहे म्हणा माहीत आहे, आपल्या युट्यूब फॅमिलीला थोडी माहीत आहे.
हां, यूट्यूब त्यांना पण घेऊन ये.
मग ॲड्रेस तर सांगशील.
हां, सोलापूर स्टेशनवरून फक्त दहा मिनिटाचा रस्ता आहे.
कुठं बी जाऊ आम्ही दहा मिनिटावर.
नाही नाही, दहा एक गाव आहे, काय ते गावाचं आसरा गाव आहे आणि विठ्ठल विठ्ठलाचं मंदिर आहे.
गावाचं नाव, अरे बाबा सासरवाडीचं नाव ना माहीत. हा हां आसरा गाव आणि विठ्ठल विठ्ठलाचा मंदिर आहे.
मंदिराच्या इकडेच मंदिर आहे, मंदिराच्या इकडेच घर आहे. ठीक आहे, तिकडे आला तर मग तुला माहितीच पडेल.
किती तारखेला आहे साखरपुडा?
सत्तावीस तारखेला, पुढच्या महिन्या आठव ऑक्टोबरला.
सत्तावीस. कुठच्या महिन्यात? पुढच्या महिन्यात. तू गांगारला कर आवरा ॲड्रेस सांगायला.
घाबरलो नाही, पण मी गाडीतून उतरलो, मी डायरेक्ट तू कॅमेरा घेऊन आला तेव्हा घाबरलो मी.
हा <laughs>
असं काय बरं, कुठं चालला तू?
चल ना केवळ यावी
पण आता जम चल.
राहू दे, चल ना, काही नाही चल. तू आवरत टकाटक होऊन चालली कुठे ते सांग ना मला.
अरे पण किती दिवसांनी आलो माहिती आहे का, म्हणजे असं पहिल्या दिवशी येणार होतो, मला टाइम भेटत नव्हता यायला, कामाचे मुलं.
हां टाईम भेटत.
चला
चला आता मग साखरपुड्या सुट्टी घेतली की नाही?
सुट्टी दादा, पण आता पाच दिवस.
किती दिवस? बस.
हां, तुम्ही किती वाजता येणार आहेत? तुम्ही किती तारखेला येणार आहेत?
मी मी सव्वीसला निघन, रच्ची बाराची ट्रेन आहे कल्याणवाल्या न, सव्वीसला म्हणजे सकाळचे साडेसातला मी तिथं उतरन.
लगेच हो, सकाळी.
पंचवीसला.
सव्वीसला निघ, सत्तावीसला सकाळचे साडेसातला उतरण.
अच्छा अच्छा.
तिथून लगेच तुझी इथं फिरण.
हां.
अं, साखरपुडा झाला का लगेच चार वाजता मी अक्कलकोटला जाणार, स्वामी समर्थांचे दर्शन घेणार.
अक्कलकोट. अच्छा, अच्छा. दर्शन घ्यायला. अच्छा अच्छा. सोबत कोण आहे म्हणजे?
सत्तावीसला. बघू आता कोण कोण येतं. मी एकटा तर माझा सगळा बुक झालेला पहिले.
तुझा बुक झालाय, तू मला पाठवलाय.
पहिलेच. मी पहिलेच बुक केलेला, माहिती आहे ना?
हो, बघितलं मी.
चल मग आता येते अडून, चल.
चला.